मध्य प्रदेशहून अपहरण झालेल्या सहा महिन्यांच्या बाळाची कल्याण खडकपाडा पोलिसांनी मध्य प्रदेश पोलिसांच्या मदतीने अवघ्या आठ तासात सुटका केली. या प्रकरणात कल्याण पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे. यामध्ये लीलावती रुग्णालयात काम करणारा अटेंडंट, त्याची पत्नी, एक रिक्षाचालक आणि रिक्षाचालकाच्या शेजारी राहणारे फेरीवाला दाम्पत्य आणि शिक्षक अशा सहा जणांना अटक केली. मात्र या अपहरणात अनेक धक्कादायक खुलासे झाले आहेत. कोल्हापूरमधील एका शिक्षकाला लहान बाळ हवं होतं. या शिक्षकाने एकोणतीस लाख रुपये खर्च केले. दरम्यान खडकपाडा पोलिसांनी या सहा महिन्याच्या बाळाला मध्य प्रदेश पोलिसांच्या स्वाधीन केलं, तर या सहा आरोपींना देखील मध्य प्रदेश पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. उघडकीस आलेल्या अपहरणामुळे शहरात एकच खळबळ उडाली. मध्य प्रदेश येथील रिवा जिल्ह्यातील सिव्हिल लाईन परिसरात रस्त्यावर झोपलेल्या फेरीवाला दाम्पत्याच्या सहा महिन्याच्या बाळाचं अपहरण झालं होतं. फेरीवाला दाम्पत्य फुटपाथवर झोपलं असताना दोन बाईकस्वारांनी सहा महिन्याच्या बाळाला जबरदस्तीने उचलून पळ काढला. बाळाच्या रडण्याचा आवाज आल्याने ते दाम्पत्य उठलं आणि त्यांनी दुचाकीचा पाठलाग केला, मात्र दुचाकीस्वार पसार झाले. या प्रकरणाची तक्रार सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. पोलिसांनी त्वरित सीसीटीव्हीच्या सहाय्याने बाळाचं अपहरण करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. तपासादरम्यान सहा महिन्यांचं बाळ महाराष्ट्रात नेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस तपासादरम्यान अपहरणकर्त्यांनी नितीन सोनी आणि स्वाती सोनी उर्फ मेहक खान या दाम्पत्याचं नाव सांगितलं. सोनी दाम्पत्य कल्याणला राहतात अशी माहिती मध्य प्रदेश पोलिसांना मिळाली. त्यांनी त्वरित कल्याण पोलिसांशी संपर्क साधला. कल्याण खडकपाडा पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखत बाळाचा शोध सुरू केला. मध्य प्रदेश पोलीस देखील कल्याणला पोहोचले. D C P Sachin Gunjal, A C P Kalyanji Ghete आणि खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमरनाथ वाघमोडे यांनी सहा महिन्याच्या बाळाच्या सुटकेसाठी सहा पथकं तयार केली. पोलीस अधिकारी शिवले, अनिल गायकवाड, ठोके, पोलीस कर्मचारी बुतकर यांच्या पथकाने नितीन आणि स्वाती सोनी या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांनी हे बाळ आमच्या शेजारी राहणारे रिक्षाचालक प्रदीप कोळंबेच्या ताब्यात दिल्याचं सांगितलं. पोलीस प्रदीप कोळंबेपर्यंत पोहोचण्याआधी त्याने हे बाळ अमोल एरुणकर आणि त्याची पत्नी अरवी एरुणकरला दिलं होतं. पोलीस एरुणकर पती पत्नी पर्यंत पोहोचले असता सहा महिन्यांचं बाळ रायगड येथील पोलादपूरमध्ये राहणारे शिक्षक श्रीकृष्ण पाटील यांना दिलं आहे असं समजलं. पोलिसांनी पनवेल येथून शिक्षक पाटील याला ताब्यात घेतले. सहा जणांच्या अटकेनंतर सहा महिन्याच्या बाळाच्या अपहरणाची धक्कादायक माहिती समोर आली. ही कहाणी ऐकून पोलीस देखील चक्रावले.